हॉस्पिटलमध्ये पेशंट म्हणून येऊन काउंटरच्या बाजूला बसलेल्या एका रोमियोने अल्पवयीन बालिकेला स्वतःजवळच्या मोबाईलमधील अश्लील व्हिडिओ पाहण्याची जबरदस्ती केली. आरडाओरड झाल्याने तो पळाला, मात्र वाहतूक पोलिसांच्या मदतीने त्याला पकडण्यात आले. अहमद जकेरिया मोहम्मद अयुब शेख, वय 25, व्यापारी, सिद्धेश्वरपेठ, सोलापूर असे त्या आरोपीचे नाव आहे. शहरातील एका हॉस्पिटलमध्ये सायंकाळच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. फिर्यादीमध्ये म्हटले आहे की यातील अल्पवयीन फिर्यादीच्या बहिणीची मैत्रीण शहरातील एका हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून कामास आहे. फिर्यादी रिसेप्शन काउंटरजवळ अभ्यास करीत बसलेली होती. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास हॉस्पिटलमध्ये दाखवायचे आहे असे बहाणा करून एक तरुण तेथे आला. त्याने पीडितेला विचारणा करता डॉक्टर सायंकाळी 7 वाजता येतात म्हणून सांगितले. पीडितेने त्याला सांगूनही तो तेथेच थांबला आणि आपल्या मोबाईलमधील व्हिडिओ पाहण्यास त्याने जबरदस्ती केली. काही क्षणातच पीडितेला अश्लील व्हिडिओ असल्याने लक्षात आले तरी नमूद आरोपी तो पाहण्यासाठी जबरदस्ती करीत होता. दरम्यान फिर्यादी बालिकेने बहीण मैत्रीण असलेल्या नर्सला ओरडून बोलावून घेतले. घाबरून सदरची माहिती सांगितली. तातडीने नर्सने बाहेर येऊन चौकातल्या वाहतूक पोलिसांच्या मदतीने नमूद रोमियोला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. जेल रोड पोलीस ठाण्यात धाव घेऊन रितसर तक्रार दिली आहे. आरोपी विरुद्ध विनयभंगासह लैंगिक छळाचा गुन्हा नोंदवला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जोशना भांबिष्टे हे करीत आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.